महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
Sunita Williams अंतराळातून परतल्या. चीननं डीप सीक आणून अमेरिकेला मात दिली. एलॉन मस्कने ग्रॉक आणून जगभरात, विशेषतः भारतात धमाल उडवून दिली. जगात एका बाजूला तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महासत्ता बनण्याचे स्वप्न बघणारे देश आहेत, तर दुसरीकडे नको ते मुद्दे उपस्थित करून समाजात तेढ निर्माण करणारे राजकीय नेते आणि फुटरतीला खत पाणी घालणारे लोक आहेत. जातीपातीवरून संघर्ष, धर्मांधतेमुळे घडलेल्या दंगली हे चित्र अलीकडच्या काळात आपल्या देशात रोजच पाहायला मिळत आहे. मी आज तुमच्याशी मध्य प्रदेशातल्या एका घटनेवर बोलणार आहे. या घटनेत जातीवरून हिणवल्यामुळं, मारहाण केल्यामुळं एका 13 वर्षाच्या शाळकरी मुलाला आपला जीव गमवावा लागला. मगाशी मी ज्या जागतिक घडामोडी सांगितल्या त्याचा आणि या घटनेचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, परंतु मी तेच तुम्हाला सांगणार आहे की जग कुठं चाललंय आणि आपण कुठे चाललोय आपल्या पुराणमतवादी मानसिकतेला घेऊन. काय आहे ही घटना, पाहूया या स्पेशल व्हिडिओमधून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. ही घटना घडली आहे मध्य प्रदेशात. मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील बेदी गावात एका 13 वर्षीय दलित विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली. मृताच्या कुटुंबियांनी आरोप केलाय की गावातील किराणा दुकानदाराने आपल्या मुलाला जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. त्यामुळे त्या विद्यार्थ्याला दुखापत झाली आणि त्यानं अपमान झाला म्हणून गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ bhim army आणि कुटुंबियांनी निदर्शनं केली आणि आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करणारं निवेदन सादर केलं. येथे काँग्रेसनेही सरकारला घेरलंय. बेरी गावातील रहिवासी kishora ahirwar यांनी सांगितलंय की त्यांचा मुलगा ansu ahirwar वय वर्ष 13 आठवीत शिकत होता. शनिवारी दुपारी जेव्हा तो काही वस्तू खरेदी करण्यासाठी राम शुक्ला नावाच्या एका गावातील दुकानदाराच्या दुकानात गेला तेव्हा त्याने चुकून दुकानात ठेवलेल्या एका वस्तूला स्पर्श केला. यावर दुकानदारानं त्याला जातीवाचक शिवीगाळ करत दुकानाचं गेट बंद केलं आणि लाथा, ठोसे आणि बुटांनी मारहाण केली. एका 13 वर्षाच्या लहान मुलानं आपल्या दुकानातल्या एका वस्तूला स्पर्श केला म्हणून मारहाण करणारी मानसिकता किती घाणेरडी आणि जातीवादी असेल हे आपण समजू शकतो. घरी परतल्यानंतर अंशूनं संपूर्ण घटना त्याचा धाकटा भाऊ अमित आणि रामरतन यांना सांगितले आणि त्यानंतर त्याला खूप मोठा धक्का बसला. काही वेळानं त्याच्या खोलीत तो गेला आणि त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेनंतर रविवारी सकाळी अंशूचे कुटुंब आणि भीम आर्मीचे सदस्य मृतदेह घेऊन जिल्हा रुग्णालयात पोहोचले आणि त्यांनी दुसरं पोस्टमॉर्टम करण्याची मागणी केली. प्रशासनानं त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीतच, तेव्हा ते छत्रसाल क्रॉसिंगवर जमले आणि त्यांनी निषेध करायला सुरुवात केली. निषेधाची माहिती मिळताच CSP Aman Mishra घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी कुटुंबातील सदस्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.
प्रशासनानं योग्य कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत झालं. CSP Aman Mishra म्हणाले की आरोपी दुकानदार राम शुक्ला विरोधात FIR दाखल करण्यात आली आहे आणि या प्रकरणाचा तपास सुरू आहे. कुटुंबातील सदस्यांचा जबाब घेतला असून शवविच्छेदन अहवालाच्या आधारे पुढील कारवाई केली जाईल. राज्य अनुसूचित जाती आयोगाचे माजी सदस्य आणि अनुसूचित जाती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप अहिरवार यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या सरकारवर तीव्र हल्ला केला. ते म्हणाले की राज्यात दलितांवरील अत्याचार सुरूच आहेत, परंतु सरकार दोषींवर कठोर कारवाई करण्यात पूर्णतः अपयशी ठरलंय. छतरपूरमधील अलीकडची घटना याचंच एक उदाहरण आहे, जिथं एका अल्पवयीन दलित विद्यार्थ्याला जातीवरून झालेल्या अपमान आणि मारहाणीनंतर आत्महत्या करण्यास भाग पाडण्यात आलं. ते पुढे म्हणाले की दलित समाज आणि काँग्रेस या अन्यायाविरोधात गप्प बसणार नाही. जर प्रशासनाने दोषींवर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून न्यायासाठी लढू. सरकारवर आरोप करताना ते म्हणाले की दलितांवरील अत्याचार वाढत आहेत, परंतु मोहन यादव यांचं सरकार दोषींना वाचवण्यात व्यस्त आहे. प्रदीप अहिरवार यांनी आरोप केला की सरकार दलितांच्या हक्कांचे संरक्षण करण्यात पूर्णतः अपयशी ठरलंय आणि जातीय हिंसाचाराच्या प्रकरणांमध्ये दोषींना वाचवण्याचे प्रयत्न केले जातात. या घटनेतील आरोपींना अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच अॅट्रॉसिटी अंतर्गत कठोर शिक्षा व्हावी आणि दलित समाजाच्या सुरक्षिततेसाठी सरकारनं ठोस पावलं उचलावीत अशी सुद्धा मागणी प्रदीप अहिरवार यांनी केली. ज्या प्रकरणांमध्ये जातीच्या आधारावर अत्याचार झालेत तिथं आरोपींविरुद्ध अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजे atrocity 1989 अंतर्गतही गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 चे कलम 3 कंसात AR जातीशी संबंधित शब्द वापरून लोकांचा अपमान केल्याबद्दल शिक्षा देण्याची तरतूद सांगतात. म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला जातीवरून अपमानास्पद काही शब्द वापरले तर त्याला हे कलम लागू होऊ शकतं. मध्य प्रदेश भारताच्या मध्यभागी असणारं राज्य आहे, म्हणजे देशाचं हृदय म्हणा ना. देशाच्या हृदयात आपल्याच माणसांविषयी विष असेल, टोकाचा जातीवाद असेल, द्वेष असेल तर आपला देश जगावर राज्य गाजवण्याची तयारी करणाऱ्या महासत्तांना टक्कर देऊन आधिपत्य गाजवेल असं म्हणणं मूर्खपणाचं आहे. बंधुता आणि समतेचा वारसा आपण चालवणार आहोत की नाही आहोत याचा एकदा आपण विचार करायला हवा. जातीवादावर तुटून पडणाऱ्या विद्रोही नामदेव ढसाळांच्या कवितेनं मी या व्हिडिओचा शेवट करतो. ही कविता सुद्धा माणसाला माणूस पण दाखवण्याची मागणी करणारीच आहे आणि त्याविरोधात बंड करणारीच आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबिली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखी माणसं जाळतात चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून.
चिंतकातले हात सळसळलेच, चिंतकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्या यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आगी लावत चला. आगी लावूया, पण त्या अनिष्ट रूढींना, माणुसकीला नाजवणाऱ्या प्रथांना आणि एकमेकांना द्वेष करायला शिकवणाऱ्या विषमतावादी व्यवस्थेला. धन्यवाद.